बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. कोवाड इथं 5 जानेवारीला परप्रांतीय चोरट्यांनी कटरच्या साहाय्यानं एटीएम मशीन फोडून 18,77,000 रुपये चोरले होते. या चोरट्यांचा माग काढत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं राजस्थानमधून तस्लीम खान, अलीशेर खान, तालीम खान, अक्रम खान यांना अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरीची रक्कम जप्त करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. चंदगड तालुक्यातील कोवाड इथं एसबीआय शाखेच्या एटीएम सेंटरला चोरट्यांनी 5 जानेवारीला लक्ष्य केलं होतं. गॅस कटरच्या साहाय्यानं एटीएम फोडून 18,77,300 रुपये चोरले होते. चारचाकी वाहनातून पळून जाणाऱ्या या वाहनाचा पोलिसांनी पाठलाग केला. त्यावेळी पोलिसांच्या वाहनाला धडक देऊन ते पळून गेले होते. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना या गुन्ह्याचा तपास करण्याचे आदेश दिले. त्यानुसार कळमकर यांनी विविध पथकं तपासासाठी रवाना केली. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, उपनिरीक्षक जालंधर जाधव यांच्या पथकानं चंदगड आणि परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं, पण चोरट्यांनी चारचाकीला बोगस नंबर प्लेट लावल्याचं आढळलं. ताब्यात घेतलेल्या वाहनाची सविस्तर माहिती काढल्यानंतर ते वाहन राजस्थान इथल्या भरतपूर जिल्ह्यातील असल्याचं समजलं. वाहन मालक सद्दाम खान याचा पथकानं शोध घेतला. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर तस्लीम खान यानं नातेवाईक आजारी असल्याचं सांगून गाडी नेल्याचं सांगितलं. त्यामुळे यातील तस्लीम खान आणि त्याच्या सहकाऱ्यांचा शोध पोलिसांनी सुरू केला. मुंबई अहमदाबाद रोडवरील मनोर गावातील सहारा मेवाड धाबा परिसरात हे संशयित असल्याची माहिती पोलीस पथकाला मिळाली. त्यामुळे पोलिसांनी वेषांतर करून धाबा परिसरात सापळा लावला. तिथं आलेल्या या चौघा संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. तस्लीम खान, अली शेर खान, तालीम खान, अक्रम खान अशी त्यांची नावं असून त्यांनी या चोरीची कबुली दिली आहे. चोरीतील रक्कम मित्र इस्माईल, अकबर आणि सलीम यांच्याकडे असल्याचं सांगितलं. ही रक्कम जप्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे.